तर नमस्कार मित्रांनो, तर कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा करतो मस्त असाल आणि स्वस्त असाल. तर चला मित्रांनो, पुन्हा आपल्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आमचे शेकटेचे मित्र दत्तात्रय भाऊ भवर, दत्तात्रय भाऊ भवर म्हणजे हे भावांनो हे मोठे यूट्यूबर आहे आणि यांची मिसेस म्हणजे राधिकाताई भवर यांचं एक यूट्यूब चॅनल आहे ट्रिपिकल फार्मर. तर मित्रांनो, 1,70,000 सबस्क्रायबर आहे अण्णाचे. आणि मित्रांनो, अण्णाचं स्पेशल एक चॅनल आहे मित्रांनो, आदेश बाबा. त्याच्यावर मित्रांनो आमचे अण्णा स्पेशली पाणी बघतात. मित्रांनो, त्यांनी आतापर्यंत 7 ते 8 ठिकाणी बोर पॉईंट दाखवून दिलेले आहे मित्रांनो. असं नाही की त्यांना बोर पॉईंटचं आताच कळायला लागलं मित्रांनो, हे खूप दिवसापासून पाणी बघण्याचं आणि सांगण्याचं काम करायचे, पण याच्या पहिले त्यांनी काही व्हिडिओ वगैरे काही काढला नाही. तर चला मित्रांनो, सुरू करूया आपला आजचा ब्लॉग. तर मित्रांनो, आमचे दत्तात्रय भाऊ भवर हे राहतात मित्रांनो शेकट्याला. तर आज आमचे तात्या सुभाष तात्या शिंदे, तर आज यांनी अण्णाचे आयडीवर कॉन्टॅक्ट बघून अण्णाला कॉल केला होता की बुवा आपल्याला बोर पॉईंट बघायचा आहे. तर बघू शकतो मित्रांनो, खूप लोकांना असा डाऊट असतो की यार की जो माणूस बोर पॉईंट बघतो की तो काय हाताना नारळ ऑटोमॅटिक हलवतो काय कोण असं मुद्दाम. तर मित्रांनो, असं काही नाही बरं का, तुम्ही बघू शकता हे रिअल आहे, काय हे रिअल बघू शकता मित्रांनो. अण्णाचा हात पण नाही हलत आहे आणि मित्रांनो नारळ कसं होत आहे, कारण की मित्रांनो त्या म्हशीच्या पलीकडनं 100% पाणी आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, अण्णा आता बघताय सध्या तिथं पाणी आहे की नाही आहे. तर मित्रांनो हे बघा, आता ते सर्व साईडला धारा चेक करणं मित्रांनो. हे बघा, ह्या साईडला बैलाकडं तिकडं तर मला नाही वाटत तिकडं पाणी असेल, पण मित्रांनो म्हशीकडं जरा बोट जर केलं मित्रांनो तर बघू शकता तुम्ही नारळ बघा मित्रांनो, नारळ कसं ऑटोमॅटिकली वापस होतंय. म्हणजे मित्रांनो ते पॉईंटला पाणी आहे हे 100% कन्फर्म आहे. तर मित्रांनो अण्णा मला वाटतं हे एक 21 पाय मोजत असतील मित्रांनो, एक असा अंदाज माझा. म्हणजे धारा कुठपर्यंत आहे मित्रांनो ते त्यांना कळेल, तेवढ्या टाकलामध्ये बोर घ्यायला जमल. तर मित्रांनो, तुम्हाला कोणाला जरा बोर पॉईंट जरा घ्यायचा असला तर मित्रांनो मी या व्हिडिओच्या खाली दत्तात्रय भाऊ भवर यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईल. यांचं जे यूट्यूब चॅनल आहे मित्रांनो आदेश बाबा, हे चॅनल खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी मेन्शन करेन खाली. तर मित्रांनो प्लीज तुम्ही त्याच्यामध्ये जा आणि ते चॅनल बघा. त्यांच्या चॅनलला नक्की व्हिजिट करा मित्रांनो. आणि ते पाणी बघण्याचे त्यांचे किती व्हिडिओ सक्सेस झालेले आहे, किती नाही, तुम्हाला हे बी जर बघायचं असलं तर त्यांच्या चॅनलला व्हिजिट नक्की करा. व्हिडिओ आवडलं अण्णाच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर नक्की करा मित्रांनो. कारण की त्यांनी गंगापूर, बिडकीन असे खूप ठिकाणी मित्रांनो त्यांनी बोर पॉईंट बघून दिलेला आहे आणि मित्रांनो तो सक्सेस पण झालेला आहे. काल माझ्या समोरची गोष्ट आहे मित्रांनो, काल लातूरवरनं काल त्यांना कॉल आला होता की वो आम्हाला बोर पॉईंट बघायचं मित्रांनो. माझ्या समोरची गोष्ट आहे. तर काल त्यांना लातूरवरनं एक कॉल आला होता, तर मग त्यांनी सांगितलं बुवा की माझं लातूरला येणं तर काही शक्य नाही आहे बोर पॉईंट बघण्यासाठी, पण हा तुम्हाला मी मॅपद्वारे सांगू शकतो की तुमच्या वावरामध्ये कोणत्या साईडला पाणी मिळेल आणि नाही मिळेल, म्हणजे बोर घेण्यासाठी. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, तेवढेच म्हशीच्या आसपास 5-6 फुटाच्या आतमध्ये मित्रांनो तिथं पाणी आहे. बघू शकता तुम्ही नारळ कसं होत आहे मित्रांनो ऑटोमॅटिकली. बघू शकता आमचे वडिलांचे मित्र सुभाष पाटील शिंदे, तर मित्रांनो यांनी बोलवलेलं आहे. मित्रांनो त्यांच्या मुलगी, त्यांची जी मुलं आहे मित्रांनो, मुली म्हणजेच त्यांची जी मुलगी आहे मित्रांनो, मायाताई आहे ना मित्रांनो, मायाताई थोरात. तर त्यांचा आणि अण्णाचा कॉन्टॅक्ट झाला होता. तर मित्रांनो तसं मायाताई आमच्या पण चांगलीच ओळखीचे आहे, पण मायाताईंनी तात्याला सांगितलं होतं की दत्ताभाऊ म्हणजे खूप छान असं पाणी बघता मित्रांनो. बघू शकता तुम्ही, बघू शकता मित्रांनो, बघा मित्रांनो नारळ बघा मित्रांनो, खूप असं पाणी बघतात भारी. तर मग त्यांना सांगितलं होतं की तुम्ही हे करा म्हणून, पाणी बघा म्हणून. तर मित्रांनो हे काय ते बघू राहिलं मला बोलणं म्हणणं बोल. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, हे बघा अण्णा आता काय करताय, इथं पाणी बघताय सध्या. सात आठ ठिकाणी बोर त्यांचे लय भयान गेले, पॉईंट पॉईंट खाली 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 खाली. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही. तर मला असं वाटतं मित्रांनो आज जरा गाडी जरा आली त्यांची इथं बोर घेण्यासाठी, तर मित्रांनो जमलं तर आपली लाईव्ह स्ट्रीम पण होऊ शकते तिथं, आपली लाईव्ह स्ट्रीम पण होऊ शकते तिथं.
तोंड कमी धुतलं का तुझल्या बहीण मला तोंड धुत. असं नंतर तोंड
उशी दिन मागेत पाणी.
तोंड धुणे.
हां, मग पानि पाहते ना ते, पाणी पाहते ना, नारळ पाणी कसं होतं ऑटोमॅटिकली, मग सोपं आहे काय?
तोंड धुल्यावर.
असं आता कोणा नारळ घेतला असता हातामध्ये पाणी पाहिलं असतं. ठीक आहे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही तेव्हा मित्रांनो अण्णा मित्रांनो <laughs> अरे बैलामुळे टचकले अण्णा तिथं. तर मित्रांनो नारळच नाही मित्रांनो, दत्ता भाऊ दगडांना सुद्धा पाणी बघतात मित्रांनो, दगडांना सुद्धा, हां दगडांना सुद्धा पाणी बघतात मित्रांनो. दगडांच नाही मित्रांनो, इयर रोळ मित्रांनो, इयर रोल जे आहे ना मित्रांनो, रॉड, तर अण्णा रॉडना सुद्धा पाणी बघतात मित्रांनो. काय रॉडना सुद्धा पाणी बघतात. त्यांनी रॉड पण सोबत आणले होते, पण आम्ही रॉडचं काही एवढं आवश्यक वाटलं नाही आम्हाला, म्हणून आम्ही दुकानामध्ये जाऊन नारळच आणलं. तर मित्रांनो तुम्हाला आमचा हा ब्लॉग आवडला जरा ना तर नक्की ब्लॉगला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा आणि व्हिडिओ कसं वाटतं हे नक्की सांगा मित्रांनो. तर मित्रांनो फायनली हा पॉईंट कळाला. तर मित्रांनो मग अण्णांनी काय केलं, त्यांना वाटलं की आता एक मार्किंग करून द्या.
एवढे
मित्रांनो बोर पॉईंट काढणं म्हणजे सोपं नाही आहे, असं पुरा चौकोन बनावं लागतो, ते बी व्यवस्थित बघावं लागतं, पॉईंट पॉईंट बघावं लागतं आणि बरोबर बोर तिथं घेतला गेला पाहिजे मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही अण्णा तिथं काडीनं मार्किंग करत होते बोरच्यासाठी. बघू शकता मित्रांनो, बघा नारळ, तुम्हाला वाटतं ना की अरे नारळ कोणी असं दाटून असं हातानं हलत असन, तर बघा मित्रांनो जेव्हा अण्णा बोट पुढे घेऊन नारळ पहा, बघा मित्रांनो,
बघू शकता मित्रांनो, आमचे मित्र दत्ताभाऊ भवर, राहणार शिकटा, बिडकीन जिल्हा, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो पाणी बघताना
बघू शकता मित्रांनो, म्हणजे त्या टाकल्यामध्ये लय पाणी आहे, त्या टिकल्यामध्ये लय पाणी आहे, त्याच्यामुळे ते पाणी बघते.
मित्रांनो आमचे सुभाष तात्या शिंदे आज यांच्या बोरमध्ये पाणी बघताना
बघू शकता मित्रांनो.
बघू शकता मित्रांनो, खूप खूप साऱ्यांचं डाऊट आहे की बुवा नारळ कसं भिंगतं, तर बघू शकता मित्रांनो हातावर पाणी नारळ घेऊन पाणी बघताना दत्ताभाऊ भवर.
तर मित्रांनो तुम्हाला जर आपले व्हिडिओ वगैरे जर आवडत असले तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो.
मित्रांनो, इथं डबल लाईनचा क्रॉस आहे. तर मी आता दोन लाईनच्या क्रॉसवरती सेंटर पॉईंट काढत आहो.
आणि अण्णा सांगते तसं.
तर मी माझी सेंटर पॉईंट मी हाताने पूर्ण बोट हात ठेवून चेक केलं दोन्ही बाजूला, तर जवळपास एवढ्या जागेवरती एक फुटाच्या जागेवरती जवळपास इथं ओलावा आहे आणि जवळपास इथं 4 बोटाच्या जागेत का पाण्याची धारा आहे. त्याच्यामध्ये थोडंफार आणखीन कमी होऊ शकते, पण जवळपास इतकी रुंद धारा आहे पाण्याची इथं.
मित्रांनो आमचे दत्ताभाऊ भवर यांचं चॅनलचं नाव आहे आदेश बाबा म्हणून चॅनल आहे मित्रांनो. प्लीज यूट्यूबला सर्च करा आणि त्याच्यावर खूप सगळे असे व्हिडिओ आहेत की जे बोर पाणी बघितलेले सक्सेस झालेलं आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही गंगापूर, बिडकीन असे खूप ठिकाणी त्यांना बोरमध्ये पाणी दाखवलेलं आहे त्यांनी. मित्रांनो 100% रिझल्ट बी ओके आलेला आहे.
तर मित्रांनो, चार्जचा जरा विषय जर केला मित्रांनो, अण्णा चार्ज फार काही घेत नाही बरं का मित्रांनो. तुम्ही जे पैसे द्याल ते तेवढेच पैसे घेणार. हा मित्रांनो, अण्णा रिझल्ट जरा लागला, तुमच्या बोरला पाणी जर ओके लागलं मित्रांनो, तर तुमची मर्जी आहे, तुम्ही त्यांना जेवढे पैसे द्यायचे तेवढे देऊ शकता. 500 असो, 1000 असो, 2000 असो. मित्रांनो, काय काही लोक तर 5-5 हजार घेतात मित्रांनो पाणी बघण्याचे. पण मित्रांनो, आमच्या अण्णाचं मन लय सरळ मित्रांनो, पैसे मागं नाही मित्रांनो. त्यांना फक्त लागतं की बाबा लोकांचं चांगलं व्हा आणि आपलं बी चांगलं व्हा. तर मित्रांनो, तुमची मन इच्छा आहे, ते तुम्हाला कधीच खर्च मागिणार नाही मित्रांनो, कधीच खर्च मागिणार नाही. बस जरा तुमच्या घरी जर आले तर पेट्रोलचा खर्च मागणार. पण मित्रांनो, सरासरी त्यांना लोक हजार हजार तर देताच मित्रांनो. पण तरी पण तुमची इच्छा आहे, बोर जर सक्सेस झाला तर तुम्ही त्यांना पैसे देऊ शकता, काय विषय नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. खाली आदेश बाबा यूट्यूब चॅनल तुम्हाला मी मेन्शन करणार, तर प्लीज अण्णाच्या चॅनलला जा, व्हिजिट करा, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक शेअर कमेंट नक्की करत चला मित्रांनो. आणि हा तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडला, कोणाला जर बोर पॉईंट जर घ्यायचा असला मित्रांनो, तर प्लीज माझ्या ब्लॉगमध्ये कमेंट करा, तुमचा ID number mention करा मित्रांनो. माझ्याकडनं जेवढं जमल मी अण्णाला तुमच्याशी संपर्क करून देईल, नाही तर मग डायरेक्ट अण्णाचा कॉन्टॅक्ट नंबर देईल, तर त्यांच्या नंबरवर तुम्ही जाऊन कॉल करा त्यांना तुम्ही मित्रांनो. आणि तुम्हाला जरा बोर पॉईंट घ्यायला तुम्ही जर खूप दूर जर असला आणि जरा किंवा अण्णाचं तुमच्याकडे येणं होत नसेल किंवा तुम्हाला अण्णाकडे येणं होत नसेल मित्रांनो, तर अण्णा तुम्हाला मॅपद्वारे सुद्धा तुम्हाला बोर पॉईंट काढून देऊ शकते मित्रांनो. तुमचा बोर सक्सेस झाल्यावर मित्रांनो तुम्ही अण्णाला चार्ज करू शकता, काही विषय नाही आहे, पैशाचा काहीच विषय नाही आहे. तर चला मित्रांनो, परत एकदा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब शेअर कमेंट नक्की करा आणि आपल्या चॅनलला नक्की व्हिजिट करा मित्रांनो. व्हिडिओ कसं वाटला नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो आणि आपल्या पण चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओमध्ये.
रेकॉर्ड आहे.
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही मित्रांनो, बोर पॉईंट बघणं चालूच होतं. तर ब्लॉग जर आवडला तर ब्लॉगला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आणि हा जरा सुभाष आता शिंदे जरा आज एक 2-3 दिवसात जरा बोर जर घेत असाल मित्रांनो, तर पुढल्या
गुड्डा खेळा गेला.
ब्लॉगमध्ये तुम्हाला आम्ही 100% दाखवून देऊ मित्रांनो, पाणी लागलं की नाही लागलं. व्हिडिओवर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.